शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी नमोचा 7वा हप्ता कधी येणार, पीक विमा, कर्जमाफी, हवामान अंदाज अशा अनेक महत्त्वाचे अपडेट एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पावसाची शक्यता, नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. कधी ऑरेंज तर कधी येलो अलर्ट जारी, नागरिक धास्तावले. राज्यातील नागरिकांसाठी 31 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासनातर्फे जिल्ह्यामधील नागरिकांनी दक्षता घ्यावी अशा प्रकारचे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. सरकारचे एक पाऊल पुढे, हैदराबाद गॅझेट लागू करण्यास तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. सातारा गॅझेट लागू करण्यावरून तिढा निर्माण, चर्चेची पहिली फेरी अपूर्ण आहे. ट्रम्प यांना धक्का, टॅरिफ आकारणी बेकायदेशीर आहे. अमेरिकेच्या फेडरल अपील न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल. राष्ट्राध्यक्षांच्या आर्थिक धोरणाला जबर धक्का बसलेला असून सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम फैसला सुनावण्यात आलेला आहे. भारत कोणत्याही देशाला शत्रू मानत नाही, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले, नागरिकांच्या हिताशी तडजोड केली जाणार नाही. जायकवाडी धरणामधून तिसऱ्यांदा पाणी सोडले. गोदावरी नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला. कापसाला कीड तर सोयाबीनवरती उंटअळीचा प्रादुर्भाव दिसून आलेला असून नगर जिल्ह्यामध्ये 101% पेरा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये मोठी वाढ झाल्याचे दिसून आलेले आहे. अभियांत्रिकी प्रवेशामध्ये कॅम्प्युटर तसेच AIला अच्छे दिन आलेले असून 3 प्रवेश फेऱ्यानंतर चित्र स्पष्ट झालेले आहे. नव्या शाखांना पसंती मिळालेली असून मेकॅनिकल, सिव्हिल सारख्या पारंपरिक शाखांना मर्यादित प्रतिसाद आहे. यंदा गणेशोत्सवामध्ये 45,000 कोटींची उलाढाल, महाराष्ट्राचा वाटा हा 60% असून कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सचा अंदाज. काचच्या फुलांना नजरा लांबण्याची भीती, सततच्या पावसाचा होतोय परिणाम. पठारावरती सध्या रानहळदीचा बहर आलेला असून इतर फुलांचा बहर यायला अद्यापसुद्धा वेळ. सोनपावलांनी आज येणार गौराई, अनुराधा नक्षत्रावरती आगमन झालेले असून सोमवारी पाहुणचार होणार, नैवेद्याची लगबग सुरू. ST live location ॲप्लिकेशनची केवळ घोषणाच करण्यात आली. ॲप्लिकेशनची सुविधा अद्यापसुद्धा बंदच आहे. गणेशोत्सवासाठी आलेल्यांचा कोकणवासियांचा हिरामोड होतोय. आता 3 दिवसांमध्ये आयुष्यमान कार्ड काढा, स्वस्त धान्य दुकानदारांना आदेश देण्यात आलेले असून मोहिमेला मुदतवाढीची मागणीसुद्धा देण्यात आलेली आहे. हंगाम बहरला मात्र भाव घसरला. टोमॅटो निर्यात ठप्प झाल्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडला. निर्यात सुरू करण्यासाठी खासदार भास्कर भंगरेंना साकडे घालण्यात आले. 2 शाळकरी विद्यार्थ्यांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. खुलताबाद तालुक्यातील सोनखेडा येथील दुर्दैवी घटना, पोहता येत नसताना मोह बेतला जीवावरती. माजलगाव धरणाचे 9 दरवाजे उघडलेले असून 14,000 क्युसेक पाण्याचा सिंदफणा नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू.
पंचनामे करून मदत द्या, अन्यथा पालकमंत्र्यांना नांदेडमध्ये फिरू देणार नाही, खासदार रवींद्र चव्हाण यांचा इशारा. तर सावित्रीच्या लेकीला वर्षाला फक्त 220 रुपये मिळतात, लाडक्या बहिणीला महिन्याला मिळतात 1500 रुपये. विद्यार्थ्यांच्या भत्त्यांकडे दुर्लक्ष होते. दुधालाही रास्त हमीभाव हवा, भावनिश्चितीची मनमानी, उत्पादन खर्च भरमसाठ झालेला असून व्यवसाय आतबट्ट्याचा. बळीराजा धास्तावला, लंपीचा कहर, प्रशासन सुस्त. मल्हारपेठ विभागातील पशुधन धोक्यामध्ये आले, पशुसंवर्धन विभागाकडून उपाययोजना आवश्यक आहे. जालना परिसरामध्ये पावसाने दानादान, 2000 हेक्टरवरील पिके बाधित झालेले असून खरीप पिकांमध्ये पाणी साचल्यामुळे परिस्थिती गंभीर झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरील होल्ड काढा, परतूर तालुक्यामध्ये काँग्रेस कमिटीची SDM तहसीलदारांकडे करण्यात आली मागणी. 35,000 वीज ग्राहकांना बिलामध्ये सवलत मिळालेली असून TOD metre दिवसा विजेच्या वापराचा ग्राहकांना होणार मोठा फायदा. रेणापूर तालुक्यामध्ये 38,944 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून 2 दिवसांपासून रेणा धरणामधून पाण्याचा विसर्ग हा सुरूच आहे. पिके पाण्याखाली गेली. औसा तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने हजारो हेक्टर पिकामध्ये पाणी साचलेले आहे. अनेक गावांचा संपर्क तुटल्याने जनजीवनसुद्धा विस्कळीत झाले. नांदेड जिल्ह्यामध्ये 2 नक्षत्रांमध्ये 49% पाऊस झाला. मघामध्ये माझा विध्वंस भागाचे संबंध जिल्ह्याला दर्शन झाले. गंगाखेड पालममध्ये 8 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून जनजीवन हे विस्कळीत झालेले आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला, नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. कांद्याच्या पैशांसाठी सणासुदीला वनवन, NCCF NAFED खरेदीतील गैरव्यवहाराचा बसतोय फटका. ढगफुटीमध्ये 11 जणांचा मृत्यू झालेला असून काश्मीरमध्ये पुन्हा आसमानी संकट कायम, एकाच कुटुंबामधील 7 जणांचा समावेश आहे. आंध्र सरकारकडून कांद्याची 1200 रुपयांना खरेदीची तयारी सुरू असून बाजार हस्तक्षेप योजना राबविणार, अधिसूचना प्रतीक्षेमध्ये. आंदोलनाला आजसुद्धा मुदतवाढ देण्यात आलेली असून न्यायमूर्ती शिंदे समितीची आझाद मैदानावरती जरांगे यांच्यासोबत चर्चा सुरू. सरकार मंत्रिमंडळाने चर्चेला यावे, जरांगे यांची मागणी. हजारो मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल झालेले असून चर्चेला सुरुवात झालेली आहे, तोडगा मात्र नाही. केंद्रप्रमुख झाले आता समन्वयक, लवकरच 4860 पदांची भरती होणार. शिक्षण विभागाचा निर्णय, 50% पदोन्नती, 50% स्पर्धा परीक्षा मार्गाने होणार भरती. भारतासाठी रेड कार्पेट, पंतप्रधान मोदी चीनमध्ये गेले, 7 वर्षाच्या खंडानंतर दौरा, आज जिनपिंग यांच्याशी बैठक संपन्न होणार. फवारणीसाठी जीवाची किंमत मोजावी लागते. आतापर्यंत 42 शेतकरी मजुरांना विषबाधा झालेली आहे, त्यामुळे फवारणी करताना काळजी घ्या. नागपुरामध्ये आरक्षण बचावासाठी OBC महासंघाचे उपोषणास्त्र, संविधान चौकामध्ये साखळी उपोषण सुरू झालेले असून सर्वपक्षीय OBC नेत्यांनी आंदोलनाला दिली भेट.
पश्चिम विदर्भामध्ये 23 सिंचन प्रकल्पामधून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. जोरदार पावसामुळे पश्चिम विदर्भातील प्रकल्पांमध्ये 80.67% पाणीसाठा. हॅलो, मी उद्धव ठाकरे. मराठा समाज पाहून मी अचंबित झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांची दुसऱ्या दिवशी सुद्धा सर्वपक्षीय नेत्यांकडून भेट घेण्यात आली. आतापर्यंत 192 मंडळामध्ये अतिवृष्टीने दानादान झालेले असून तुमच्या जिल्ह्यामध्ये किती टक्के बरसला? 24 तासांमध्ये 17 जिल्ह्यांत जोरदार पाऊस झालेला आहे. पुढील 5 दिवसांमध्ये प्रमाण कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वाल्मिक कराड याचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळलेला असून आता पुढील सुनावणी होणार 10 सप्टेंबर रोजी. पावसाचा कहर, पिकांचा चिखल, शेतकरी सापडला संकटामध्ये. पिके पाण्याखाली गेली, सोयाबीनचे फूल, कपाशीच्या पात्या गळून पडल्या. अकोट तालुक्यामधील शेतरस्त्यांना नवे संकेतांक मिळणार. शेतरस्त्यांचे वारंवार उद्भवणारे वाद फेरफारसह तक्रारींना सुद्धा मिळणार पूर्णविराम. मुसळधार पावसाने सोयाबीन, कपाशी उद्ध्वस्त झालेले असून अल्पभूधारक शेतकरी हतबल झालेले आहे. रोहना गावामध्ये निसर्गाचा कहर, पीक मुळासकट खरडले, शेतामध्ये पाणी साचले. बुलढाणा जिल्ह्यातील 7 मंडळांमध्ये अतिवृष्टीने पुन्हा नुकसान झालेले आहे. 5 महिन्यांमध्ये तब्बल 1,32,134 हेक्टरवरील पिकांना फटका बसलेला आहे. उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार. देऊळगाव राजा मनोज कायंदे यांची माहिती. वंचितांना मिळणार मोठा दिलासा. 28 कोटींवरती नुकसान भरपाईची रक्कम मिळणार. डोणगाव शहरामध्ये eKYCसाठी शेतकऱ्यांकडून घेतले जाते अनधिकृत शुल्क. आता वयाच्या अटीची नाही आडकाठी. राज्यामध्ये 15,000 पोलीस भरती होणार. पोलीस दल कारागृहामधील रिक्त पदांसाठी भरती प्रक्रियेचा निर्णय घेण्यात आला. PM किसानच्या लाभापासून बुलढाणा जिल्ह्यामधील हजारो शेतकरी वंचित आहे. eKYC आणि आधार सीडिंग अनिवार्य आहे. दमदार पाऊस, ज्ञानगंगा ढोपरगाव प्रकल्प ओव्हरफ्लो झालेला असून सांडवा प्रवाहित झाल्यामुळे परिसरातील 42 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. 2650 शिक्षकांपैकी महिला फक्त 650. मुलींच्या समस्यांना वाचा कधी फुटणार? जिल्हा परिषदेच्या 761 शाळांमधील वास्तव, 100वरती शाळांमध्ये एकही महिला शिक्षक नाही. मनोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टीच्या नुकसानीची पाहणी करण्याकरता आमदार पोहोचले बांधावरती. हट्टी शेतशिवारातील पिके पाण्याखाली. मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालेले असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची केली जाते मागणी. ई पीक पाहणीमधील अडचणीमुळे शेतकरी त्रस्त, यंत्रणेतील अडथळा दूर करण्याकरता शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. शेतकऱ्यांच्या नोंदी थेट शासनाकडे. गिरणा धरण हे ओव्हरफ्लोच्या मार्गावरती, साठा 90%वरती. मालेगावसह नांदगाव, जळगाव जिल्ह्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला. पीक नुकसानीचा आकडा पोहोचला 32,000 हेक्टरवरती. पुढील आठवड्यामध्ये पंचनामे होतील पूर्ण. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट उत्तर दक्षिण तालुक्यामध्ये नुकसान झालेले आहे.
मूंग, उडीद, सोयाबीन, तुरीची हमीदराने खरेदी. नाफेड पणन महासंघाची तयारी सुरू असून ई पीक पाहणी करण्याची देण्यात आली सूचना. हिंगोली जिल्ह्यामध्ये 91,000 हेक्टरवरील पिकांची अतिवृष्टीने झाली राखरांगोळी. निसर्गाची वक्रदृष्टी, दुसऱ्यांदा आता अतिवृष्टी झालेली असून नुकसानीचा आवाका वाढलेला आहे. पिवळा मोझॅकचा अटॅक झालेला असून सोयाबीन पीक धोक्यामध्ये आलेले आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2.5 लाख हेक्टरवरती सोयाबीन पिकाचा पेरा करण्यात आलेला आहे. दांडेगाव पोत्रा परिसराला अतिवृष्टीचा फटका बसलेला असून पिकांसह जमिनीसुद्धा खरडल्या गेलेल्या आहे. वडोद तांगडा परिसरामध्ये कोथिंबिरीला भाव नसल्याने शेतकऱ्याने फिरवला रोटावेटर. रेणापूर तालुक्यामध्ये पावसामुळे 44,000 शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले असून कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज 33% अधिक नुकसानीचा अहवाल सादर करण्यात आला. औराद तगरखेडा भागामध्ये 35,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून मांजरा तेरणा नदीकाठच्या गावांमध्ये सर्वाधिक नुकसान झालेले आहे. नांदेड जिल्ह्यातील पूर नुकसानग्रस्त एकही जण मदतीपासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री अतुल सावे यांची ग्वाही. नुकसानीची पाहणी करण्यात आली. शासन तर निर्दयी, पंचनामे कसले करताय, सरसकट मदत जाहीर करा, खासदार रवींद्र चव्हाण यांची मागणी, सरकारवरती केली टीका. कंधार लोहा येथे पूरपरिस्थितीची पालकमंत्री सावे यांच्याकडून पाहणी करण्यात आली. मुसळधार पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. शासनाकडून तातडीने मदत मिळवून देण्याचे करण्यात आले आश्वासन. धाराशिव जिल्ह्याला मोठा दिलासा मिळालेला असून 110 प्रकल्प 100% भरलेले आहे. लहान मोठ्या प्रकल्पातील साठा 76% रब्बी हंगामासाठी पाण्याचा होईल उपयोग. शेतकऱ्यांनो, पीक कापणी प्रयोगाकडे बारकाईने लक्ष द्या, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले आवाहन. कुठे झोळी भरली तर कुठे अजूनसुद्धा प्रतीक्षा कायम आहे. कळंब परिसरामध्ये 15 दिवसात मांजराच्या विसर्गाची स्थितीही उघडझाप. नुकसान लाखावरती झालेले असून मदतीच्या प्रस्तावाला मुहूर्त मिळेना. अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये प्रशासन अद्यापसुद्धा प्राथमिक अहवालावरतीच थांबलेले आहे. निवेदनाचा पाऊस आणि पाहणीमधून केवळ कोरडा दिलासा. शासनाच्या आदेशाची पायमल्ली केली जाते. सणासुदीमध्ये शिक्षकांचे वेतन रखडले. गणेशोत्सवाच्या सुरुवातीलाच वेतन देण्याचे शासनाचे होते आदेश. कसे होणार? पोंभुर्णा तालुक्याची ई पीक पाहणी केवळ 16% झालेली असून आंबे धानोरा रीटमध्ये 1 झालेली आहे, भटाडीमध्ये 2 तर लोणी रीटमध्ये 0 नोंदणी. स्मार्ट मीटर विरोधामध्ये सेन्सरशिप, स्थानिक स्वराज्य संस्थांनी ठराव मंजूर करू नये, महावितरणाचे आवाहन. सोयाबीन पिकावरती विविध रोगांचा प्रादुर्भाव झालेला असून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करा. पीक विम्यामध्ये कापूस तसेच सोयाबीन रोगांची तरतूद करा, सरपंच संघटनेने केली मागणी. पुरामुळे 221 गावे बाधित झालेले असून 41,000 हेक्टरवरील पिके झाली उद्ध्वस्त. 7 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून 50,000 शेतकऱ्यांवरती ओढावले संकट, शासकीय मदतीची अपेक्षा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा.